वड्डी ग्रामपंचायतचे SANGLI महापालिकेच्या विरोधात आरपारच्या लढाईला सुरुवात, कचऱ्याची वाहने परत पाठवली. एक कोटी चौसष्ट लाख रुपये ग्रामपंचायतीचा कर भरल्याशिवाय आंदोलन मागे न घेण्याचा इशारा गटनेते महेंद्रसिंह शिंदे सरकार यांनी दिला आहे. बेडग रोजवडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये SANGLI मिरज शहर महापालिकेचा घनकचरा व्यवस्थापन सोबत कत्तलखाना, जैविक कचरा भस्मीकरण, ड्रेनेज इत्यादी पाच प्रकल्प सुरू आहेत आणि या प्रकल्पांचा एक कोटी चौसष्ट लाख रुपये कर SANGLI महापालिका देणं असल्याने वड्डी ग्रामपंचायत गटनेते महेंद्रसिंह शिंदे सरकार यांच्या नेतृत्वाखाली उपसरपंच तसेच सदस्यांनी आता आरपारची लढाई सुरू करून महापालिका कचरा डेपो येथे बेमुदत ठिय्या आंदोलन केलेलं आहे. वारंवार महापालिका प्रशासनाकडे कराची मागणीसाठी पत्रव्यवहार केला असताना महापालिका प्रशासनाने दुर्लक्ष केले. वड्डी ग्रामपंचायतचा कर भरल्याशिवाय आंदोलन मागं घेतलं जाणार नाही अशी भूमिका आंदोलनकर्त्यांनी घेतलेली आहे. कचरा डेपो येथील कचऱ्याची वाहने परत पाठवून आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे यांना कर केव्हा देणार असा जाब विचारला. आयुक्त यांनी आंदोलन ठिकाणी स्वतः यावे अशी मागणी केली आहे. महापालिका प्रशासनाने या आंदोलनाच्या वेळी दखल घेतली नाही तर आंदोलनाची तीव्रता वाढवण्याचा इशारा दिला आहे. यावेळी गटनेते महेंद्रसिंग शिंदे सरकार, रमेश नाईक, मारुती नाईक, सतीश नाईक, मारुती नाईक, कल्लप्पा नाईक, चंद्रकांत खोबरे, चंद्रकांत येसुमाळी हे उपस्थित होते.
बावीस सात दोन हजार चोवीस पासून वड्डी ग्रामपंचायत व वड्डी ग्रामस्थ यांचं आंदोलन चालू आहे SANGLI मिरज कुपवाड कचरा डेपो इथं. तसं आपण पाठीमाग बघतोय, इथं SANGLI मिरज क- कुपवाडचं कचरा डेपोचं डम्पिंग यार्डचं बोर्ड सुद्धा नाही आहे, अशी ही महापालिका आहे. तसेच गेले पं पंचावन्न वर्ष पंचावन्न वर्ष त्रेपन्न एकर तिने जागा आमची फुकट वापरत आहेत, कर देत नाहीत. तसंच आम्हाला शासनाकडून अशी विनंती आहे की पालकमंत्री, मुख्यमंत्री साहेब, दोन उपमुख्यमंत्री यांच्यामार्फत आम्हाला न्याय मिळावा.
वड्डी ग्रामपंचायत हद्दीमध्ये SANGLI मिरज कुपवाड आणि महा महानगरपालिकेचे इथे कचरा डेपोचा प्लॅन्ट आहे. हे प्लॅन्ट जवळपास पन्नास वर्षाहूनही अधिक आहे आणि जवळपास पंचावन्न एकराच्या घरात आहे. याचा एक रुपयाही नाही, एक रुपयाही कर महानगरपालिका भरत नाही. या महापालिकेसाठी आम्ही कर भरण्यासाठी वारंवार नोटिसा, मागणी अर्ज दिलेला आहे, तरीही ते महानगरपालिका भरत नाही. जवळपास एक कोटी चौसष्ट लाख साठ हजार इतकी घरपट्टी त्यांची थकबाकी आहे आणि तो थकबाकी जमा न केल्यामुळे वड्डी गावाला आर्थिकदृष्ट्या खूप मोठा नुकसान होत आहे आणि या नुकसानीमुळं विकासातही अडथळा निर्माण होत आहे. महापालिकेस आमची विनंती आहे की आमच्या ग्रामपंचायती सहकार्य करून लवकरात लवकर कर हे जमा करावे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.